बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं ग्रामपंचायत बंद आंदोलन पुकारण्यात आले आहे या आंदोलनामध्ये सांगली जिल्ह्यातल्या ग्रामपंचायतींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला आहे संतोष देशमुख हत्येतील फरार असणाऱ्या आरोपींना अटक करावी त्याचबरोबर त्यांच्यावर कडक कारवाई करून फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी हे ग्रामपंचायत काम बंद आंदोलन पुकारण्यात आले असून सांगली जिल्ह्यातील जवळपास साडेसातशेहून अधिक ग्रामपंचायती काम बंद आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत ग्रामपंचायतमध्ये कामकाज दिवसभर बंद ठेवून सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध नोंदवण्यात येत आहे स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख साहेब यांच्या हत्येला आज आमच्या सांगली जिल्ह्यासहित महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार खेडी आज या ठिकाणी आम्ही आज बंद ठेवत आहोत ग्रामपंचायती बंद आहेत आज तीस दिवस पूर्ण होऊन सुद्धा काही आरोपी आज मोकाट आहेत आमची शासनाला नम्र विनंती आहे या मारेकऱ्यांना कडक अति कडक कारवाई झाली पाहिजे त्यांना फाशीवरती लटकवलं पाहिजे त्याचबरोबर आजच्या या महाराष्ट्रातील सर्व सरपंचाच्या वतीनं सांगू इच्छितो की ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेलासुद्धा सरपंचांसाठी पोलीस संरक्षण अनिवार्य असलं पाहिजे सरपंचांना विमा संरक्षण दिलं पाहिजे त्याचबरोबर गावगुंडांचा त्रास सतत होत असतो तीनशे त्रेपन्नसारखं कलम या गावगुंडावरती दाखल करता आलं पाहिजे अशा अनेक मागण्या घेऊन त्याचबरोबर संतोष देशमुख यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरीमध्ये समाज साधील करून घेतलं पाहिजे अशा ह्या मागण्यासहित आज महाराष्ट्रातील तमाम सरपंच या सरपंच संतोष देशमुख साहेबांच्या कुटुंब्याच्या पाठीशी उभा राहण्याचा निर्णय घेतलेला आहे